फक्त एका उद्धव ठाकरेंमुळे महाविकास आघाडीला हिंदू प्लस मुस्लिम यांनी एकत्र येऊन भरभरून मतदान केलं हे पाहून शिंदे फडणवीसांच्या पायाखालची वाळूच सरकली यावर उपाय म्हणून फडणवीसांनी नितेश राणेंना भुंकायला मोकळं सोडून दिलं तिकडं चंद्रचूड यांनी शिंदे सरकारला बेकायदेशीर सरकार म्हटलं आणि उद्धव ठाकरेंवर ढकलून हात झटकले की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला म्हणून त्यांना बोलावू शकत नाही पण अहो चंद्रचूड साहेब ठाकरेंना नका बोलावू पण राज्य चोरांच्या हातात कशाला दिलं आणि त्यानंतर जो पक्ष बदलण्यासाठी चटावलेला आहे अशा माणसाच्या हातात अपात्रतेचा निर्णय सोपवला उद्या जर देशात अजून पक्ष फुटले चोरले तर त्याला धनंजय चंद्रचूड जबाबदार असतील गेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये या राज्यातले मुस्लिम कधी शिवसेनेला मतदान करतील असं तुम्हाला वाटलं होतं का मला तरी वाटलं नव्हतं भरभरून मतदान केलेलं आहे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुस्लिमांनी त्यांच्याबरोबर दलितांनी केलेलं आहे त्यांच्याबरोबर आदिवासींनी केलेलं आहे आणि भाजप जेव्हा म्हणतं ना की व्होट जिहाद हात झाला हा एक मूर्खपणा आहे कारण केवळ मुसलमान दलित आदिवासींच्या मतांवर महाविकास आघाडी लोकसभेला निवडून ना आलेली नाही आहे मराठी माणसाची बाकीच्या लोकांची इतर जातीच्या लोकांची ओबीसीची मतं पडली म्हणून महाविकास आघाडी तुम्ही जर पाहिला चार्ट तर तुमच्या लक्षात येईल एक दोन महाराष्ट्रातल्या जाती सोडल्या तर बहुसंख्य लोकांनी जनता म्हणून मतदान केलं म्हणून महाविकास आघाडी निवडून महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये माझं उद्धव ठाकरेंना हे पहिल्यापासून म्हणणं आहे अने, आणि अनेक वेळेला मी बोललो आहे हे लिहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तुमच्या शिवसेनेला मुसलमान मतदान करतात ही एक वेगळी घटना आहे दलितांनी कदाचित आधीही केलं असेल कारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे किंवा आधीच्या अविभक्त शिवसेनेचे दलित आमदार खूप होते एस सी एस टी आमदार दोन्ही आदिवासी आमदार सुद्धा होते परंतु मुसलमानांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान केलं ही एक सकारात्मक घटना मानायला पाहिजे सामाजिक परिवर्तनाची ही संधी आहे राजकीय व्यासपीठावरून आलेली सामाजिक परिवर्तनाची ही संधी आहे आता ही संधी साधायची की आपल्या जुन्या हिंदुत्ववादी कोशात जायचं हे उद्धव ठाकरेंवर अवलंबून आहे नेत्याचा आवाका किती मोठा त्याचा पैस किती मोठा आणि तो पुढे कसं बघतो त्याची दूरदृष्टी किती आहे यावर ते अवलंबून आहे आपल्या बाजूला जर दलित आहेत आदिवासी आहेत मुस्लिम समाज आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही काय करणार आहोत हा खरा प्रश्न आहे आता महाविकास आघाडीपुढे मित्र लक्षात घ्या आपण हा कार्यक्रम किंवा माझं भाषण हे विधानसभेच्या तोंडावर ठेवतो आणि सगळीकडे ही चर्चा आहे की महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे मलाही मान्य आहे महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे एवढी हातात असलेली मॅच घालवायला मोठं स्किल पाहिजे महाविकास आघाडी जिंकावी असं लोकांना का वाटतंय आहे मी तुम्हाला सांगतो काँग्रेसबद्दल शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल लोकांचं प्रेम उफाळून आले अशातला प्रकार नाही पण आत्ता जे सत्तेत आहेत ते गेले पाहिजेत कारण त्यांनी लोकशाहीशी महाराष्ट्राशी द्रोह केलाय हे नकारात्मक मतदान आहे लक्षात करा <पण>। हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा लक्षात घेतलं ते पुन्हा आज सांगतो की महाविकास आघाडीचं सरकार ज्या क्षणी इथे महाराष्ट्रात येईल त्यांचे पहिले सहा महिने सोडून द्या ज्यांना हनीमून पिरियड म्हणतात मधुचंद्राचे महिने म्हणतात हे सहा महिने सोडले तर पत्रकारिता हा परमनंट विरोधी पक्ष आहे लक्षात ठेवा तुम्ही जर लोकांच्या बाजूने काम करणार नसाल तुम्ही मला काही या लोकांबद्दल फार मोठ्या आशा नाहीत मला तर सध्याचे एक दोन राजकारणी सोडले तर फार मोठ्या आशा कुणाबद्दलच नाहीत मी तुम्हाला सांगतो कारण वर्षानुवर्षे आम्ही यांना बघितलेलं आहे जे, जेव जेव्हा मूलभूत प्रश्न येतात म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात घटना कुणाच्या हातात आहे महत्वाचं आहे तुम्ही आता घटनेचा उपयोग करून निवडणुका जरूर जिंकाल पण उद्या त्या घटनेच्या संरक्षणाचा वेळ येईल तेव्हा तुम्ही उभे राहणार की नाही हे प्रश्न आहे मी नाव घेत नाही पण तुम्हाला कळतंय मी कोणाबद्दल बोलतोय अशी अपात्र असलेली माणसं जर त्या त्या पदांवर बसली तर काय होणार आहे महाराष्ट्राचं सगळ्यात मोठा लोकशाहीवरचा हल्ला झालेला आहे तो महाराष्ट्रात झाला आहे गेली दोन वर्ष मी तुम्हाला सांगतो गेली दोन वर्ष महाराष्ट्रात झालेलं आहे आणि इतकं लोकशाहीचं हनन लोकशाहीचा अपमान महाराष्ट्राने गेल्या दोन वर्षात जो पाहिला तेवढा तर कुणीही पाहिला नाही म्हणजे या एका कारणासाठी या वेळेला या महायुतीचा हे जे तीनचाकी सरकार आहे त्याचा पराभव व्हायला असं हवा असं मला वाटतं बाकीची कारणं तर सोडूनच द्या काय केलं तुम्ही महाराष्ट्रात दोन हजार बावीस साली महाराष्ट्रात पक्ष फुटणं ही काही नवी गोष्ट नाही एखाद्याला पक्ष सोडायचं असेल तर पक्षांतरबंदी कायद्याचे नियम पाळून तुम्ही पक्ष सोडू शकता एकनाथ शिंदेना पक्ष सोडायचा असता त्यांनी पक्षांतर कधी का बंदी कायदा पाळून जर पक्ष सोडला असता तर माझी काही हरकत नव्हती हरकत घ्यायचं काही कारण नाही कायद्याप्रमाणे ते करतायत माझं म्हणणं आहे महाराष्ट्राच्या सारख्या राज्यामध्ये जिथे तुम्हाला सत्ता मिळवण्याची आशा होती ती सत्ता मिळाली नाही म्हणून तुम्ही काय करता एकही नियम पाळायचा नाही एकही कायदा पाळायचा नाही केंद्र सरकारच्या मदतीने निवडणूक आयोगाच्या मदतीने तुम्ही हे घडवून आणता मला तर देशभरात याच्यासारखं कृत्य कोणी केलंय असं दिसत नाही छोट्या छोट्या गोष्टी होतात होता, आम्हाला पक्षांतरांची सवय आहे हो एकोणीसशे सत्याहत्तर साली भजनलाल अख्खा पक्ष घेऊन गेले होते जनता पार्टीमध्ये आणि नंतर अख्खा पक्ष घेऊन परत आले काँग्रेसमध्ये हे पक्षांतराची पातळी आम्ही बघितलेली आहे आणि एकोणीसशे सत्याहत्तर साली भजनलालनी ते केलं म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी साली पक्षांतरबंदी कायदा आणला त्या पक्षांतरबंदी बा कायद्याची वाट लावली तुम्हाला नको एका पक्षांतरबंदी कायदा तसं सा, सांगून टाका तुम्ही पण कायदा असताना तो मोडून काढायचा आणि मला माफ करा खरंच मला सुप्रीम कोर्टाविषयी आदर दाखवायचा मी खरंच सांगतो कुमार मला हे बोलताना अतिशय वेदना होतात कारण माझं ट्रेनिंग आपलं ट्रेनिंग असं आहे की या ज्या संस्था आहेत सर्वोच्च न्यायालय असेल लोकसभा असेल राज्यसभा असेल न्यायव्यवस्था सगळी त्याच्याविषयी आदर दाखवण्याचं आपलं ट्रेनिंग आहे पण कधी कधी हा प्रश्न पडतो आपण कशाबद्दल आदर दाखवतो आहोत महाराष्ट्रात जे घडलं ज्या प्रकारे सुरत गुवाती गोवा वगैरे हे गुन्हेगारी स्वरूपाचं राजकीय कृत्य आहे लक्षात ठेवा हे नुसतं राजकीय कृत्य नाही हे गुन्हेगारी स्वरूपाचं राजकीय कृत्य आहे आणि मला माहिती आहे की तिथे गेलेले काही आमदार ज्यांना जायचं नव्हतं त्यांना सुद्धा पोलिसांच्या मदतीने सक्ती करून तिथे पाठवण्यात आलं पोलीस दलाचाही वापर झाला पोलिस दलाचं काय तुम्ही बनवून ठेवलेलं आहे म्हणजे पुण्याच्या सभेसाठी पण पोलिस दलाचा वापर करतात तुम्हाला बलात्कारी पकडता येत नाहीत तुम्हाला कोयता गायन पकडता येत नाही तुम्ही अशा गोष्टींसाठी पोलीस दलाचा जर वापर केलात तर पोलीस कशाला काम करताय एक दिवस त्याची वर्दी पण उतरवून टाका आणि त्याला भगवे कपडे द्या हे गुन्हेगारी स्वरूपाचं राजकीय कृत्य होतं आणि पुन्हा भाजपच्या राज्यामध्येच ते झालं हे लक्षात ठेवा सुरतमध्ये का गेले गोहतीला का गेले तिथं भाजपचं राज्य आहे गोव्यामध्ये का गेले भाजपचं राज्य आहे तिथल्या सगळ्या शासकीय यंत्रणेची यांना मदत मिळेल अशी अपेक्षा होती ठीक आहे बाबा केलं सगळं तुम्ही तुम्हाला काय मिळालं हा प्रश्न आम्ही विचारत नाही कारण कर आमच्याकडे तुम्हाला खोके कोणते मिळाले ते पुठ्ठ्याचे होते सोन्याचे होते लाकडाचे होते आम्ही पुरावे न्यायालयात देऊ शकत नाही ना न्यायालय पुरावे मागतात आता परिस्थिती अशी आहे गेली काही वर्ष भ्रष्टाचार असा होतोय तुम्ही अजित पवारांना विचारा ते अधिक चांगल्या पद्धतीने समजावतील तुम्हाला <laughs> कायद्याच्या चौकटीत बसवून भ्रष्टाचार करायचा जो संपूर्ण धरण घोटाळा झालेला आहे महाराष्ट्रामध्ये हा कायद्याच्या चौकटीत बसवून धरण घोटाळा झालेला आहे पूर्ण कायद्याच्या चौकटीत बसून म्हणजे न खाऊंगा न खाणे दुंगा पण कायद्याच्या चौकटी बसून सगळं चालतंय ना माझा मुद्दा महत्वाचा मुद्दा आहे की हे लबाड लोक आहेत यांना सत्तेसाठी काही करायची याची तयारी आहे नाही तयारी आहे यांची शाखेवर वगैरे संस्काराच्या गोष्टी करतात पण प्रत्यक्ष सत्ता हातात याची वेळ झाली की ते संस्कार जातात कुठे कोणाला माहीत ते आपण विचारायचं नाही मुद्दा असा आहे की जे सुप्रीम कोर्ट आणि हे महत्वाचं आहे जे सुप्रीम कोर्ट हे गुन्हेगारी राजकीय कृत्य थांबू शकत होतो त्या सुप्रीम कोर्टाने हात झटकले मला माफ करा मला माहिती आहे बोलण्याबद्दल माझ्यावर कंटेम्प्ट होऊ शकतो मला आदर आहे तुमच्याबद्दल पण आदर हा तुमच्या कृतीने होतो ना निर्माण रिस्पेक्ट तुम्ही डिमांड करू शकत नाही तुम्ही कमांड करायला पाहिजे तुमच्या कृतीतून चीफ जस्टिस ह चंद्रचूड आता मी त्यांच्या इतिहासात जात नाही त्यांच्या वडिलांच्या इतिहासात जात नाही कारण आणीबाणीत काय केलं चंद्रचूडाने हे आपल्याला माहिती आहे यांच्या वडिलांनी पण मला चंद्रचूडांबद्दल विश्वास होता मला आशा होती हे काहीतरी बरं करतील आधीचे तीन सरन्यायाधीश जे होते त्यांचं काय झालं आपण बघितलं गोगोईंची नेमणूक झाली ताबडतोब राज्यसभेवर त्यांच्यावर लैंगिक शोषणाचा आरोप होता त्याची चौकशी झाली नाही दीपक मिश्रा आणि आधीचे दोघ जण सुद्धा कुठे कुठे त्यांची नेमणूक झालेली आहे हे सगळं निवृत्तीनंतरच्या नेमणुकीसाठी चाललेलं आहे मला एकच प्रश्न सरन्यायाधीशांना विचारायचं आहे गेली दोन वर्ष या राज्यामध्ये तुमच्याच शब्दानुसार इलिगल सरकार चाललेलं आहे हे त्यांच्या जजमेंटमध्ये आहे अकरा मेच्या जजमेंटमध्ये आहे मी बोलत नाही मग हे इल्लीगल सरकार जर असेल ही गोष्ट बेकायदेशीर असं तुम्ही या देशातलं सर्वोच्च न्यायालय जर म्हणत आहे तर बेकायदेशीर गोष्ट तिच्यावर काहीतरी उपाय करणं ती बाजूला करणं तिला पर्याय देणं हे कोणाचं काम आहे तिथे तुम्ही जेव्हा तुम्हाला अंतिम निर्णय द्यायचा असतो फायनल वर्डिक द्यायचं असतं तेव्हा तुम्ही हात झटकले की उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला म्हणून आम्ही त्यांना बोलू नको त्यांना नका बोलू पण हे जे चोर लोक आहेत चोरी करणारे लोक आहेत दरोडा घालणारे लोक आहेत इथल्या लोकशाही व्यवस्थेवर लो आणि पक्षांतर बंदी कायदा धाब्यावर बसवणारे लोक आहेत त्यांच्या बाबतचा निर्णय घेण्याची जबाबदारी तुम्ही एका सराईत पक्षांतर बाजायला देता सुप्रीम कोर्ट अध्यक्ष जे आहेत विधानसभेचे अध्यक्ष यांनी स्वतःच किती पक्षांतर केलेली आहेत बघा तुमच्या लक्षात असेल तर किमान तीन पक्ष तरी मला आठवतात काही काळ ते शिवसेनेत पण होते काही काळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आता भाजपमध्ये आहेत तो ज्यांनी जो पक्षांतराला चटावलेला आहे सरावलेला पण नाही चटावलेला आहे अशा विधानसभा अध्यक्षाच्या हातामध्ये तुम्ही हा निर्णय सोपवत लोकशाहीचं भवितव्य काय आहे सुप्रीम कोर्ट इथली लोकसभा इथली राज्यसभा लोकशाहीचे चारही काम इथली लोकशाही धोक्यात आणायला जबाबदार आणि पक्षांतर विरोधी कायदा जर मोडीत निघाला आणि महाराष्ट्राप्रमाणे पक्षांतर घडवली अख्ख्या देशामध्ये तर त्याची जबाबदारी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यावर जाईल मी तुम्हाला सांगतो तुम्ही पर्याय द्यायचा ना तुम्ही यांच्या हातात दिलं आणि मग नाटक काय चाललं आम्ही पण नाटकाला बोलतो लवकर द्या निर्णय लवकर द्या लवकर द्या लवकर द्या ते देत नाहीत ते वेळ काढतायत म्हणून वाटलं माझं म्हणणं इतकंच आहे की तुम्ही ज्यांना लवकर द्या निर्णय असं सांगत होतात तुम्ही इतका दिवस काय करतात तुम्ही इतके दिवस काय करतात नाही आमच्याकडे खूप केस असतात आमच्याकडे खूप केस असतात हे तुम्हाला आम्हाला माहिती आहे तुमच्याकडे काय प्रत्येक न्यायालयात तुंबलेल्या केसेस आहेत हे मला माहिती आहे पण या प्रकरणाचा निकाल जर तुम्ही वेळेवर दिला नाहीत तर त्याला काही अर्थ नाही आता हे जे अपात्रता प्रकरण आहे ते गेलं सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपणार त्यांना तुम्ही पात्र ठरवा नंतर अपात्र ठरवा किंवा काही करा त्याचा काही उपयोग नाही फक्त त्याचा अॅकॅडमिक महत्त्व आहे अकॅडमिक इम्पॉर्टन्स हे काय सरन्यायाधीशांना कळत नाही आणि आम्हाला सांगतात तुम्ही त्यांच्या हेतूविषयी शंका नाही घ्यायची घेतच नाही आम्ही हेतूविषयी शंका त्यांचा हेतू उदात्त आहे असं माझं म्हणणं आहे मी कोणावरही शंका घेत नाही मला न्यायालयाविषयी अपार आदर आहे पण हे तर सांगा काय ते तुम्ही बेकायदेशीर सरकार दोन वर्ष कसं चालू दिलं या माझ्या साध्या प्रश्नाचं सा उत्तर द्या तुम्ही चोराच्या हातातच चोरीचा तपास कसा काय सोपवला या प्रश्नाचं उत्तर द्या साधे प्रश्न आहेत ना शाळेतल्या मुलांनी विचारल्यासारखे